नमस्कार मित्रांनो, दिवाणी न्यायालयाने प्रतिवादीने वादीला रक्कम जी आहे, रक्कम वसुलीच्या दाव्यामध्ये ती 2 महिन्यामध्ये परत द्यावे असा आदेश केला किंवा एखाद्या स्थावर मिळकतीच्या संदर्भामध्ये प्रतिवादीने वादीला 2 महिन्याच्या आत त्या स्थावर मिळकतीचा ताबा परत द्यावा असा आदेश केला. आणि या हुकुमनाम्याप्रमाणे जो आपण अंमलबजावणीचा अर्ज दाखल करतो म्हणजे एक्झिक्युशन पिटिशन दाखल करतो, तर ते नेमकं कधी दाखल करायचं, 2 महिन्याच्या आत करायचं का 2 महिने झाल्यानंतर करायचं, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जेव्हा दिवाणी न्यायालयामध्ये दावे दाखल होतात आणि त्यापैकी काही दावे जे असतात ते अंमलबजावणी योग्य दावे असतात, म्हणजे